हे मी नाही लिहिलंय, मला कोणीतरी लिहून पाठवलंय, त्यांच्या भावना मी बोलून दाखवते. आवडलं तर सांगा कमेंटमध्ये. तू सोबत असताना आयुष्य एक सुखकर तू सोबत असताना आयुष्य एक सुखकर प्रवास वाटतो. तू सोबत असताना आयुष्य एक सुखकर प्रवास वाटतो, हवा हवासा भास वाटतो. मनातल्या कुपीत जपलेलं पिंपळाचं पान वाटतं. मनातल्या कुपीत जपलेलं पिंपळाचं पान वाटतं. मन कधी बेधुंद तर कधी बेभान वाटतं. मन कधी बेधुंद तर कधी बेभान वाटतं. दाट धुक्यात उभेची साथ वाटणं जणू उन्हाळ मनमोकळं एक रान वाटतं. दाट धुक्यात उभेची साथ वाटतं जणू उन्हाळ मनमोकळं एक रान वाटतं. खरंच तू सोबत असताना आयुष्य किती छान वाटतं. खरंच तू सोबत असताना आयुष्य किती छान वाटतं. धन्यवाद.